शुभांगीताई, आनंद, विद्याधरजी, डॉक्टर गोडबोले, अशा या छोट्या व्यासपीठावरचे इथले आम्ही आणि या मोठ्या व्यासपीठावरचे तुम्ही सर्व माता पिता, बंधू भगिनी, मित्रमैत्रिणींनो, सर्वांना सर्वप्रथम नमस्ते पुन्हा एकदा आणि कायमसाठी. आणि मी आयुष्यासाठी स्वीकारलेला मंत्र आहे आता, सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा. याला मी मंत्र असा शब्द दिलाय. खरे दोन्ही मंत्र आहेत, कारण त्या एका पहिल्या नमस्तेचा अर्थ आहे माझ्यातलं चैतन्य तुमच्यातल्या चैतन्याला नमस्कार करीत आहे. आणि याही वाक्याचा असा पदर उलगडला तर मग खोल आणखी वाक्य आहे की सर्वांमध्ये एकच एक चैतन्य भरलेलं आहे, ते त्या एका नमस्ते शब्दात येतं. हे कळल्यापासून तर मी बोलण्याची सुरुवातच नमस्ते आणि आपली ही खास अत्यंत सुंदर असलेली भारतीय खूण. तसा कळून सवरून स्वीकारलेलाही मंत्र सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा. त्यावर आता मी प्रवचन देत बसणार नाही. एवढं म्हणतोय की प्रत्येकालाच उलट सुलट, भले बुरे, खरे खोटे, कडू गोड अनुभव येतच असतात. निवड आपल्याला करायची असते की जिभेवर सतत तो कडवटपणा ठेवायचा का मुळी सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करून शुद्ध अंतःकरणाने आपलं काम करत राहायचं. खूप तीव्रतेने हे जेव्हा केव्हा जाणवलं तेव्हा मी ठरवलं की आपण काय कटू, शिव्याशाप, निगेटिव्ह आणि ते सतत जिभेवरच घेऊन आपण करणारच नाही होत. आपण सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा. गुलजार माझा अनेकातला एक पण अत्यंत आवडता कवी आहे. एका ठिकाणची त्याची ओळ आहे, कुछ इस तरह जिंदगी को आसान कर लिया मैंने, किसी किसी से माफी मांग ली, किसी किसी को माफ कर दिया. तर त्या शुभेच्छांच्या मध्ये शिवाय परत वेळ न घेता पण एका ओळीमध्ये मोठा मुद्दा म्हणतोय. मला जर कोणी विचारलं भारत म्हणजे काय आणि भारतीय संस्कृती म्हणजे काय, तर मी सांगणार आहे सर्वेत्र सुखिनः संतु ही प्रार्थना म्हणजे भारतीय संस्कृती. केवळ अमुकाचंच कल्याण होवो आणि उरलेल्यांचं उलट वाटोळं होवं हा नाहीच आहे भारत देश. हा वेदापासून वर्तमान काळापर्यंतचा हा की जे करायचं जीवनात ते पहिल्यांदा अंतःकरणात सर्वांच्या कल्याणाची प्रार्थना आणि मग हे आपल्याकडनं होणारं हे छोटंसं हा खारीपासून सिंहापर्यंतचा वाटा.
असं म्हणून झाल्यानंतर मी प्रथम अर्थातच वंदन माधवरावांना करतो. हे शब्द मी विचारपूर्वक वापरतोय. मी काय माधवरावांच्या स्मृतीला वंदन करतो नाही म्हणतोय, मी माधवरावांनाच वंदन करतोय. आपली सर्वांची एक आहे श्रद्धा म्हणा, ॲटिट्यूड म्हणा, मराठीमध्ये सुद्धा बोलताना अप्रतिम शब्द येतो, देह ठेवला. की देह ठेवला फार अर्थपूर्ण आहे, कारण की जो ठेवला तो देह आहे, माधवराव आहेतच. ह्याचं पूर्ण भान बाळगून मी त्यांना वंदन करतो. मला पण असं भाग्य आहे की माधवरावांना, आशाताईंना पूर्वी वेळोवेळी भेटणे, सहभागी होणे अशामध्ये मलाही येता आलेलं आहे. मी या श्रद्धेने ते वंदन करतो की मलाही, आपणा सर्वांनाही त्यांचे आशीर्वाद असावेत आणि मानवी जीवनाच्या सर्व क्षेत्रांमधली प्रतिभा की जी या चौघांच्या रूपाने आपण त्या प्रतिभेचा आदर केला. आणि मला पूर्ण भान आहे की आपल्या समोर सुद्धा खरं म्हणजे बहुधा महाराष्ट्राचं तर सांस्कृतिक जगच बसलंय समोर. प्रतिभेचा आविष्कार जीवनाच्या सर्व क्षेत्रात ही माधवरावांना वाहिलेली सर्वात महत्वाची अर्थपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली ठरेल. मनापासून मी त्यांना वंदन करतो. यानंतर मी खूप मनापासून आभार नव्हे नव्हे मी कृतज्ञता हा शब्द वापरतोय. 4-5 महिन्यापूर्वी आशाताईंनी मला वेळ विचारून आमची भेट झाली. त्यांनी मला विचारल्या क्षणी मी सांगितलंय की मी येणार आहे. मी तर मानतो की इथे असणे हाच एक फार मोठा गौरव आहे आणि त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतोय की हे चौघं प्रतिभावंत आपण सर्वजण यांच्यामध्ये एका संध्याकाळी असणे, मनातल्या त्या नम्र भावना बोलता येणे आणि अर्थातच उत्तुंगच्या पुढच्या वाटचालीलाही मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करता येणे, याबद्दल मी अतिशय मनापासून आभार आणि कृतज्ञता व्यक्त करतो. मला नंतर आभार प्रदर्शन वगैरे आहे का नाही माहिती नाहीये, पण असलं तर मी त्याची गोची करून ठेवतोय, कारण की धर्माधिकारी साहेब आणि वेळात वेळ काढून आले वगैरे अजिबात खरं नाहीये. इथे यायचं नाही तर कुठे यायचं? आणि तो मनातला पूर्ण आदर, तो जिव्हाळा, ते प्रेम हे सर्व घेऊन उलट मीच कृतज्ञता व्यक्त करतो की आपण सर्वांमध्ये येऊ शकलोय. तुम्ही अध्यक्ष वगैरे म्हणालात आणि या चौघा असामान्य प्रतिभावंतांना आपलं माझ्या हस्ते देण्याचं मला पुण्य दिलं, त्याचा मी गैरफायदा घेऊन पुणेरी आगाऊपणा करतोय, तो म्हणजे चौघांनाही अभिनंदन आणि शुभेच्छा. ते अभिनंदन आतापर्यंत जे काम झालं, शुभेच्छा पुढचं जे काम करायचं आहे. मला तर वाटलं की आपण या चौघांच्या रूपाने परत मानवी जीवनाच्या किमान चार, बहुधा जास्तीच खरं म्हणजे, पण क्षेत्रांच्या प्रतिभेचा सन्मान केला. त्यामुळे तिथे असण्यामध्ये सुद्धा मग मला आनंद आहे आणि अभिनंदन व्यक्त करतो. पुढची वाटचाल ही महत्वाची आहे. आत्तापर्यंत हे हे झालं, पण नजर नेहमी इथून पुढे कुठे जायचं अशाकडे. तर त्यामुळे पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा खूप मनापासून सर्व प्रकारच्या शुभेच्छा देतो. थोडंसं मनात आहे ते बोलायच्या आधी आता मी सर्वांची क्षमा सुद्धा मागतो एका गोष्टीची. कार्यक्रम ठरताना सुद्धा मी विचारली परवानगी आशाताईंना की घड्याळातल्या एका विशिष्ट वेळी, ती वेळ 6:15 आहे, मला निघावं लागणार आहे. तर मी मनापासून क्षमा व्यक्त करतो, क्षमा मागतो की मला नंतर सुद्धा थांबायला आवडलंही असतं. बहुतेक तुम्ही बहुसंख्य जण सुद्धा मला द्याल परवानगी, कारण जिथे जाऊन बोलायचंय ते मला उद्या सावरकरांची जन्मतिथी, तर त्या सायंकाळचा कार्यक्रम आहे आणि मी बोलणार आहे तो विषय स्वातंत्र्यवीर सावरकरांचे एकूण मिलिटरी लष्कर विषयक भूमिका, परराष्ट्र धोरण, फॉरेन पॉलिसी. आणि ते नुसतं भूतकाळाबद्दल नाहीये बोलणार, ते पहलगाम, ऑपरेशन सिंदूर आणि तिथून पुढे जी आता जी सगळी जगाची वाटचाल आहे असं विषय मला जाऊन एका ठिकाणी मांडायचं आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जन्मतिथीनिमित्त. तेव्हा तुम्हीही सगळे मला 6:15ला निघायची परवानगी द्याल अशी मी अशी विनंती करतो, अशी आशा करतो आणि तरी असा जातो याबद्दल मनापासून क्षमा मागतो. पुन्हा म्हणतो की खरंच मला थांबायला आणि नंतरचाही माणिक मोती, आम्ही इथे आलो तेव्हा सुद्धा थोडा सराव चालू होता, साधे त्याचे सूर आम्हाला तिकडे कानावर आले तरी अंगावर असा सरसरून काटा आला होता मला तिथे बसून. तर मला आवडलं असतं आणि असा सरकारी अधिकारी टाईप मी कार्यक्रमाला आला आणि आपलं टाकणं टाकून धूळ उडवत गेला, हे मी खरं म्हणजे कधीच करत नाही. पण मी आशाताईंना परवानगी विचारली होती, ती अर्थातच विषय लक्षात घेऊन त्यांनी मला दिली होती. तुम्ही सगळे समजावून घ्याल, पण मी सगळ्यांना विनंती करतो की बरोबर 6:15 मला निघायची कृपया परवानगी असावी.
आपल्याला सगळ्यांना माधवरावांचं आत्मचरित्र कदाचित लक्षात असेल, नसलं तर मी सहज जाता जाता म्हणतोय की खरं सांगायचं तर हे आवर्जून सर्वांनी जरूर वाचावं. एक मुळात कोकणातनं आलेली फॅमिली, परिवार, तिकडे सांगली जिल्ह्यातल्या जायगव्हाण या गावामध्ये आणि जे जीवन जगले त्यामध्ये प्रेरणा स्वातंत्र्यवीर सावरकरांची आणि अंगचे गुण अभिनय आणि गायन. आणि नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाला माधवराव पोचले त्याही वेळेला अल्काझी, त्यांचं कला जीवन ज्यांनी घडवलं जर्मन नाट्यतज्ञ फ्रिट्स बेनेविट्स, सर्व माधवरावांचं ते आत्मचरित्र वाचताना सुद्धा आपण महाराष्ट्राच्या गेल्या 50 वर्षाचा सांस्कृतिक इतिहास वाचतो आहोत असं जाणवत राहतं. त्याहीमध्ये कोणाच्याही मानवी जीवनात आहेत तसे सुखदुःख आहेत, चढ उतार आहेत. मी तर त्यातल्या दुःखांच्या मुद्द्यांवर आत्ता माईकच्या मागणं बोलूनही आजच्या संध्याकाळीला असं तीट नाही लावत, ते तरी ते तीट ते आहे, पण ते सर्व पचवून माधवरावांच्या मधला जो असामान्य कलाकार उभा राहिला तो दिसून येतो. मला खूप स्पर्श करून जातात खूप त्यातले प्रसंग, त्यांनी सांगितलेल्या गोष्टी. त्याही वेळेला पुलं म्हणजे महाराष्ट्राचे अनभिषिक्त सम्राट होते आणि एखाद्या कलाकाराला पुलंनी दाद देणे म्हणजे एक सर्वोच्च यश. आता माधवराव संघाच्या शाखेवरचे स्वयंसेवक, प्रभाव स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या सर्व विचाराचा हिंदुत्वासहित सर्व साहित्य, पण पुलंनी त्यांचं कौतुक करण्याच्या ते आडवं आलं नाही असा मी त्याला संस्कृती म्हणतोय. आणि असं उभयान्वयी आहे. बाबूजी, सुधीर फडके, गदिमा, आता तांत्रिकदृष्ट्या बोलायचं तर गदिमा काँग्रेसचे होते, बाबूजी पण संघ स्वयंसेवक आणि सगळी विचारधारा म्हणायची झाली तर हिंदुत्व. तिकडे माधवरावांनी तर गावातलं सुद्धा सांगितलंय, सांगली जिल्ह्यातलं, की ते नात्यातली जी जोगळेकर फॅमिली त्यातले एक जण साम्यवादी कार्यकर्ते होते, पण त्यांनी माणसांच्या नात्यामध्ये कधी दुरावा आला नाही. राष्ट्र सेवा दल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. थोडी मला आता समाजाकडे बघताना माझ्या मनात काळजी आहे की या प्रकारची मी ज्याला भारतीय संस्कृतीची मूळची उदारता म्हणतो, सहिष्णुता म्हणतो, सर्वसमावेशकता म्हणतो, थोडी मला आत्ता काळजी आहे की असं चित्र आत्ता आहे का, असू शकेल का? का मला थोडी शंका आहे की द्वेष आणि दुरावा थोडा अधिक वाढत जाऊन जरा माणसा माणसातल्या नात्यांमध्ये ताण येतोय. ते माधवरावांचं सर्व व्यक्तिमत्व आणि खरं सांगायचं तर हे सर्व वाचताना आपण कलाकाराच्या चौथ्या अंकाबद्दल खूप चर्चा होतात. नाटकाचा चौथा अंक आणि तरातरांच्या सुरस आणि चमत्कारी कथा चारित्र्याच्या कानावर येतच असतात, येतच असतात. माधवराव आणि आशाताईंनी ज्या व्रतस्थपणे नात्यातलं पावित्र्य आणि कलेमधलं असामान्यत्व असं दोन्ही सांभाळलं, हे माझ्या तर मते कला जगताला हा चारित्र्याचा आदर्श आहे. हा आनंद व्यसनांच्या संदर्भात बोलला. दुर्दैवाने कलाकारांनाही व्यसनांची शाप लागलेलाच असतो. मला बऱ्याच वर्ष झाली पण मुक्तानी लिहिलेला एक लेख होता आणि तिने त्याच्या मध्ये एक हृदयद्रावक मांडलं होतं की मुक्तांगण केंद्राला भेट द्यायला कोणीतरी एक विदेशी तज्ज्ञ आल्या. त्यांनी विचारलं की तुमच्या या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये स्त्रिया किती? आणि मुक्तानी त्यामध्ये तिला पहिल्यांदा बसलेला धक्का व्यक्त केला होता की हा प्रश्न सुद्धा येऊ शकतो. पण तिने लिहिलं होतं की पुढे काळाच्या ओघात पूर्वी ज्या आमच्याकडे खाटा कमी पडायच्या आता त्या पुरेशा पडत नाहीत असं झालं आणि व्यसनाचं प्रमाण वाढत गेलं. तिकडे गांधीजी होते तेव्हा मध्य भारतामध्ये एका सहकाऱ्यांनी कुष्ठरुग्णांच्या मुक्तीचा आश्रम काढायचं ठरवलं आणि त्याच्या उद्घाटनाला त्यांनी निमंत्रण गांधीजींना दिलं. गांधीजींनी गांधीजींच्या स्टाईलमध्ये एक उत्तर दिलं होतं की तुझं निमंत्रण मला मिळालं, मी तुझ्या कुष्ठरुग्ण निवारणाच्या उद्घाटनाला मी येऊ शकत नाही, पण मला त्याच्या समारोपाला लवकरात लवकर यायला आवडेल, असं गांधीजींचं उत्तर. तशी मला व्यसनमुक्ती केंद्राचा समारोप करायची सामाजिक स्थिती आली पाहिजे, ती जेवढ्या लवकर येईल तेवढं बरं. पण आज माझ्या काळजाची कालवाकालव होत राहते की उलटी व्यसनांना आली आहे स्टेटस व्हॅल्यू, फॅशन, आणि किती पितो आणि किती पिली तरी चढत नाही, आणि नाही नाही पित नाही, सोशल ड्रिंकिंग करतो. आम्ही सुदैवाने लहानपणी एक दोन ओळींचा श्लोक ऐकत आणि असा तो काळजावर कोरलाच गेला, असे लहानाचे मोठे झालो. व्यसनानि संति बहूनि व्यसन द्वयमेव केवलम व्यसनम. की हा श्लोक म्हणणारा ऋषी सांगतो व्यसन अनेक आहेत पण दोनच व्यसनं खरी आहेत, विद्याभ्यसनम व्यसनम अथवा हरिपाद सेवनम तू.
लावूनच घ्यायची व्यसनं. माझ्या छोट्या आवाजात जमतंय तेवढं तरुण पिढीला तर मी एवढं सांगण्याचं काम करतो की सिगरेट, दारू, तंबाखू आणि घाणेरड्या निगेटिव्ह, विघातक, डिस्ट्रक्टिव्ह सगळ्या व्यसनांपासून लांब. लावायचं तर व्यसन अभ्यासाचं लागू दे, व्यसन ज्ञान साधनेचं लागू दे, गडकिल्ले पाहण्याचं लागू दे, व्यायाम करण्याचं लागू दे, योग करण्याचं लागू दे. आपलं जीवनाचं जे क्षेत्र आहे त्यामध्ये एक असामान्य उत्तुंग प्रतिभावंत उंची गाठण्याचं व्यसन लागू दे. भारतीयता विचारात तीच ईश्वराची आराधना आहे. संगीत ही ईश्वराची आराधना आहे, नाटक ही ईश्वराची आराधना आहे. म्हणून त्याची नांदी म्हणजे आधी गणपतीला वंदन, मग श्रोते की ज्यांच्याद्वाराच ईश्वर व्यक्त होतो, हा आपला कला विचाराचा सुद्धा दृष्टिकोन आहे. अशी मानवी जीवनातल्या सर्व प्रतिभांचंच व्यसन लागो. मला सहज तिथे बसूनही आणि आजच्या संध्याकाळचा विचार करत होतो, त्यावेळेला मनामध्ये दोन उदाहरणं खूप अशी ठळकपणे समोर आली. साधारण 1918-19चं वर्ष आहे. त्यावेळच्या रॉयल सर्व्हिस कमिशन म्हणजे ज्याचं नाव आत्ताचं UPSC, की ज्यातनं त्यावेळचं नाव ICS, आता IAS अधिकाऱ्यांची निवड. तर परीक्षा लंडनमध्ये व्हायची, रिझल्ट तिकडेच लागायचा. त्या वर्षी पहिले आले चिंतामणराव देशमुख, ते लंडनमध्येच होते आणि हा व्हॅलेंटाईन चिरोल विरुद्धचा खटला लढवायला लोकमान्यही लंडनमध्येच होते. तर चिंतामणराव देशमुखांना त्यावेळी तरुण असलेले, ज्या वेळेला कळलं की लोकमान्य लंडनमध्ये, तर ते आवर्जून भेटायला गेले त्यांना. आणि चिंतामणराव देशमुखांच्या मनामध्ये देशभक्तीच, म्हणून ते लोकमान्यांना म्हणाले की मी झालो तर आहे ICS, पण मला स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घ्यायचा आहे, तर मी काय करू तुम्ही सांगा. त्यांना लोकमान्यांनी सांगितलं की आता झालायस ICS तर तू थांब तिथे, प्रशासनात काम उत्तम कर, देश लवकरच व्हायचा, तो स्वतंत्र होणार आहे, तो चालवायला देशभक्त आणि कार्यक्षम प्रशासक लागणार आहे, तर तू तिथे आतच थांब. म्हणजे व्हिजन, आकलन, समज केवढी मोठी आहे. आणि महाराष्ट्राचं काय, अख्ख्या जगाचं पवित्र तीर्थक्षेत्र असलेलं अख्खं मंगेशकर घराणंच, अख्खं सगळं मंगेशकर घराणं स्वातंत्र्यवीर सावरकरांचे भक्त होते दीनानाथांपासून. आणि एकेवेळी लताबाई आशाबाई सावरकरांना विचारायला गेल्या की देशभक्तीसाठी मी काय करू, आणि त्यांना स्वातंत्र्यवीर सावरकर पण म्हणाले, हा जो तुझ्याकडे गळा आहे हेच तुझं देशभक्तीचं माध्यम आहे. आम्ही ते शिकून थोडंसं देशभक्तीचीच आम्ही एक व्याख्या सांगतो सध्या, आणि माझ्या छोट्या आवाजात जमेल तेवढी ती विशेषतः तरुण पिढीला सांगून त्यांची त्यांची व्यक्तिमत्व जीवन घडावीत अशी स्वतःला ओळखून निवडलेल्या क्षेत्रात उत्तम आणि प्रतिभावंत असणे हीच देशभक्ती आहे.
आम्ही याला त्रिसूत्री असं नाव दिलंय की देशभक्ती म्हणजे काहीतरी वेगळी, काहीतरी केवळ सीमेवर जा किंवा एखादी संघटना, एखादी विचारधारा त्याला पटली आणि त्याला अर्पण करून, नाही नाही नाही, तुझ्या जीवनातलं जे तुझं क्षेत्र आहे त्यामध्ये तू असणे उत्तम आणि प्रतिभावंत, की ज्यांनी आजची सुरुवात झाली कार्यक्रमाची, की ज्या गीतामध्ये ते प्रेरणादायी गीत ज्याच्यातले हेच आहे स्वप्न, मानवी संस्कृतीच्या विकासाला मुळी जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये प्रतिभेचा आविष्कार पाहिजे. उत्तम आणि प्रतिभावंत शास्त्रज्ञ, उत्तम आणि प्रतिभावंत पत्रकार, आणि मग कलेचं सुद्धा जीवन आणि कलेचं क्षेत्र, तर कला हे संस्कृतीचं तर वैभव आहे. आपल्या क्षेत्रात उत्तम आणि प्रतिभावंत असणे. माधवराव आणि आशाताई हे असं कलेच्या क्षेत्रातलं उत्तम आणि प्रतिभावंत असलेलं आदर्श दाम्पत्य आणि आदर्श रोल मॉडेल आहे. मी तर कृतज्ञता व्यक्त करताना मी म्हणेन की आपणही सर्वजण जीवनाच्या आपापल्या क्षेत्रात मूलभूत विचार करत, मूलभूत अभ्यास करत, आपल्या कामाच्या क्षेत्राला मूलभूत कॉन्ट्रीब्युशन देत उत्तमता आणि प्रतिभेकडची वाटचाल केली तर ती भारत मातेची सेवा आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर आणि हे आदर्श खाडिलकर दाम्पत्य यांना डोळ्यासमोर ठेवून आपण अशी उत्तमता आणि प्रतिभेची साधना करूयात अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.